गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना की मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वात त्रासदायक त्याच्या जीवनामध्ये पडलेला प्रश्न म्हणजे त्याच्या मनातील वाईट विचारच आहेत ना. हे मनातील वाईट विचार आहेत, हे वाईट विषय आहेत, हे आपण किती जरी प्रयत्न केला ना तरी आपल्या पिच्छा सोडत नाही, तरी आपल्या जीवनामध्ये ते वाईट विचार चालूच असतात. हे घडतं कशामुळं? आम्ही अनेक प्रकारे भक्त्या केल्या, आम्ही अनेक प्रकारे निरूपणं ऐकली, कीर्तनं ऐकली, पण या मनाचं काय? आपण वरून स्वच्छ होतो, पण या अंतरंगाचं काय? कधी तुम्ही विचार केला आहे का? एवढे आपण भक्ती मार्गामध्ये आहोत तरीसुद्धा या मनातले विचार वाईटामागे का जातात बरं? या मनातले विचार शुद्ध का होत नाहीत बरं? पण आज आहे ना या निरूपणामध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्या मनातले वाईट विचार आहेत ना, आपण कसे घालवायचे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, मनुष्य म्हणजे विचारांचं घर आहे. आपल्या मनामध्ये आहे ना, कधी चांगले विचार येतात तर कधी वाईट येतात ना. म्हणजे चांगले विचार मनात येतात आणि पटकन निघून जातात. पण बघा ना, हे निगेटिव्ह विचार आहेत ना, हे वाईट विचार कधी कधी पिच्छा सोडत नाहीत. जणू एखादा हट्टी पाहुणा घरात घुसतो ना, घरात शिरतो आणि निघायलाच तयार होत नाही. अगदी तसंच होतं ना. म्हणजे वर वर आपण हसण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, लोकांना कळू देत नाही की आपल्या आतमध्ये किती प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. आपल्या आतमधल्या मनाला किती सळा सोसाव्या लागतात, किती तुटतोय आपण, पण मन किती कुढत आहे ना. म्हणजे लोकांना वाटत असतं हा बिनधास्त जगतो, याला कशाचंच टेन्शन नाही. पण आपण आपल्यालाच माहिती असतं ना, कधी कधी या भूतकाळाच्या आठवणी, कधी कधी भविष्यकाळाच्या आठवणी, म्हणजे मनामध्ये आहे ना पूर्ण घोळ चालू असतो. अशा वेळी कोणाला आतून वाटतं की मी वेडा होतोय की काय, मला एवढंच टेन्शन आहे का? पण खरी गोष्ट अशी आहे ना की सगळ्यांनाच या मनात कधी ना कधी काही ना काही सुरूच असतं. फरक फक्त एवढाच आहे, कुणी त्याला नेटाने समोर जातो तर कुणी त्यात हरवून जातो, कुणी वाट शोधता शोधता अगदी दमछाक होऊन जातो. म्हणून आज आपण या विचारांची हकालपट्टी करणारे काही उपाय आहेत ना, ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहेत. म्हणजे जे रोजच्या जगण्यामध्ये सहज अंगीकारता येतील. तुमच्या मनावरचे जे नकारात्मकतेचे पापुद्रे आहे ना, जमलंच तर ते आताच झटकून टाकूया आणि आजपासून आपण समृद्ध होऊया. या मनाला स्वच्छ करूया, मन पुन्हा एकदा प्रसन्न करूया. पहिली गोष्ट म्हणजे सगळं दुःख आत दाबून ठेवू नका, मन मोकळं करायला शिका. बघा, समर्थांनी सांगितलंच आहे ना, या मनाला एवढं समजवणं सोपं आहे का बरं? आपण सहज म्हणून गेलो की सगळं दुःख आता आपण दाबून ठेवायचं नाही, मन मोकळं करायला सुरुवात करायची. पण एवढं शक्य असतं का बरं? पण समर्थांनी सांगितलेलं आहे, या रामनामाने आहे ना सर्व काही शक्य आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्या ठरवलेल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा स्वप्नामध्ये तुम्ही पाहिलेल्या गोष्टी आहेत. आपण फक्त त्या स्वप्नामध्येच पाहतो, पण ह्या राम नामामध्ये एवढी शक्ती आहे ना, त्या गोष्टी सत्यामध्ये उतरणार आहेत. म्हणून मनातली वाईट जळमट आहेत ना, आपल्या आतच दडपून ठेवली की या वाईट विचारांचा धागा तो अजून घट्ट पकड घेतो. म्हणजे एखाद्याशी बोला, मग तो मित्र असो किंवा मैत्रीण असू द्या, तुमच्या आई-बाबा असू द्या किंवा कोणी विश्वासू असू द्या, म्हणजे बोलल्यानंतर मन हलकं होतं ना. हे अगदी तसंच आहे जसं कुकरच्या आतमध्ये दाबून असलेली वाफ आहे ना, ती शिट्टी झाल्यावर जोरदार बाहेर पडते आणि कुकर मोकळा होतो ना, म्हणजे आतला पदार्थ तो छान शिजतो. पण तीच वाफ ती आतल्या आत दडपून राहिली आणि शिटीच झाली नाही तर त्या कुकरचा स्फोट झाल्याशिवाय राहील का बरं? म्हणून आपल्या मित्रांशी बोला, आपलं मन मोकळं करा, हे मन मोकळं झालं ना की निगेटिव्ह विचारांना जागाच उरत नाही. कधी कोणी दुःख सांगितलं आणि दुसरं नुसतं म्हणाला की अरे काळजी करू नको रे, सगळं ठीक होऊन जाईल. त्या केवळ बोलण्यानं आहे ना आपलं मन शांत होतं. आणि वाईट विचार आहेत, हे नकारात्मक विचार आहेत, ते पळूनच जातात ना. म्हणून हे नकारात्मक विचार मनामध्ये दाबून ठेवलं तर ते नंतर या रोगरूपाने बाहेर येतात. म्हणून इतरांशी बोलायला सुरुवात करा, आपलं मन मोकळं करा आणि बोलताना मात्र थोडं भान ठेवा. कारण कधी कधी होतं काय की आपण एखाद्याला सांगून जातो पण ती आपल्या विश्वासपात्र व्यक्ती असते का बरं? म्हणजे आपण जरी किती त्याला सांगितलं ना तरी तो आपली उलटबाजी उडवत असतो. म्हणून अगदी कुणालाही कोणत्या गोष्टी सांगू नका. जो विश्वासपात्र असेल ना त्याच्याशीच आपण बोलावं. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी आहेत ना त्या कोणालाही सांगू नये. पण आपल्या जीवनामध्ये असा कोणीतरी व्यक्ती असतोच ना की आपण सर्व काही शेअर करतो. मग दुसरी गोष्ट म्हणजे अजगरासारखं लोळत पडू नका, जरा शरीर हलवा. म्हणजे काय? म्हणजे शरीर स्थिर तर विचारामध्ये घोळ आहे ना, हीच तर खरी गडबड आहे. म्हणजे उठा, चालायला जा, सायकल चालवा, अगदी अंगण झाडा. जिथं शरीर काम करतं ना तिथं डोकं निवांत राहतं. म्हणजे या निगेटिव्ह विचारांना वेळच मिळत नाही. बघा, तुम्ही गावामध्ये बघू शकता, शहरामध्ये बघू शकता, हा दिवसभर शेतकरी आहे ना बघा मजुरी करतो, त्याला चिंता नाही वाटत. म्हणजे वाटतेच, पण हे अंग आहे ना जेव्हा हलकं होतं तेव्हा मनाचं ओझंसुद्धा हलकं होतं. म्हणजे म्हणतात ना की कष्टात सुख लपलेलंच असतं ना. म्हणून मनुष्यानं जिम करायला हवी, बायकोला आईला कामामध्ये मदत करायला हवी. पण मनुष्याच्या मनामध्ये दडलेला हा एक शत्रू असतो की तुम्हाला खूप वाटतं की माझ्याशिवाय कसं होईल, मी नाही केलं ना तर कोण करेल. पण कोणाचं कोणावाचून काहीच अडत नाही. हे आपण अगोदर ध्यानामध्ये घ्यायला हवं. म्हणजे आवडत्या कामामध्ये मन न गुंतवा की आपोआप वाईट विचार तुमचे पळून जातील. नाहीतर रिकामं बसलं ना की डोकं शंभर वाटांनी पळतं. रिकामं मन आहे ना ते सैतानाचंच घर असतं ना. असं म्हटलं जातं की ते काही उगाचच नाही. एखादा प्रॉब्लेम असेल तर शांत राहून त्यावर उपाय शोधा, उगाच हायपर होऊ नका. व्यायाम करा, आवडतं काम करा, हे वाईट विचार निघून जातील ना. आजच्या जर या कलियुगाचा जर विचार केला ना तर मनुष्यानं सकारात्मक बोलणं सोडूनच दिलेलं आहे. पण जो मनुष्य सकारात्मक बोलतो, सकारात्मक ऐकतो, सकारात्मक वाचतो, तो मनुष्य सुख संपन्न असतो. आपण जे पाहतो, आपण जे ऐकतो, आपण जे बोलतो ना, आपण ते वाचतो, ते मनावर ठसत असतं. म्हणजे हल्ली मोबाईल आहेच ना री रील्स पाहायला. एखादा मित्र किंवा मैत्रीण सोशल मीडियावर स्वतःचं जीवन खरं की खोटं यावरच्या परमेश्वरालाच माहिती, पण असं दाखवतात ना की जगी सर्व सुखी असं तेच आहेत. मग आपल्या आतमध्ये काहीतरी खदकायला सुरुवात होतं, मलाच दुःख का बरं, किंवा हा किती एन्जॉय करतोय. पण माझ्या मित्रांनो, सोशल मीडिया म्हणजे खोटं जग आहे ना, हे मनात अगोदर पक्क करून घ्या. जोपर्यंत या सोशल मीडियावर भुलून आपण दुःखी होत असू तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कधीच सुख येणार नाही. या सोशल मीडियावर जे घडतं ना ते सर्व काही खोटं असतं. तुम्ही जसे आहात ना तसे तुम्ही खूप छान आहात. त्याचबरोबर वाईट बातम्या, नकारात्मक लेख, वाईट गॉसिप यात आपण अडकलो ना की मन अजून खालच्या पातळीवर विचार करायला लागतं. त्याऐवजी चांगली पुस्तकं, प्रेरणादायी कथा वाचा. नाहीतर आता आपल्याला या यूट्यूबवर, या सोशल मीडियावर हे निरूपणं, कीर्तनं आहेत ना, ही पूर्णता आहेत, ती पूर्णता श्रवण करा. बघा तुमचं जीवन किती सुंदर होईल. मनाला नवीन दिशा मिळू द्या. जसं शरीराला चांगलं अन्न लागतं ना, तसंच मनालाही चांगले विचार गरजेचे असतात. म्हणून या मोबाईलवरच्या कचऱ्यानं मना अजून गढूळ करू नका. त्यापेक्षा या सकारात्मक गोष्टींच्या, या लोकांच्या सहवासामध्ये राहा. वाईट विचार आपोआप दूर होऊन जातील. परमेश्वरानं जे दिलेलं आहे ना त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. असंच कधीतरी विचार करा, आपल्याकडे काय आणि किती आहे, थोडं तरी समाधान मिळेलच ना. म्हणून नसलेल्या गोष्टीवर लक्ष दिलं ना की मन निगेटिव्ह होतं, आणि असलेल्या गोष्टींवर लक्ष दिलं की मन आनंदीच होऊन जातं ना. म्हणून त्याला कमी मिळालं तरी तो म्हणतो, देवा तुझी माझ्यावर मोठी माया आहे. हीच खरी कृतज्ञता आहे ना. म्हणजे आपण परमेश्वराकडं रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार मानले पाहिजेत. जसं आज मस्त झोप मिळाली, आज छान जेवायला मिळालं, ट्रेनमध्ये बसमध्ये आज मस्त जागा मिळाली, घरातल्या मुलांचा हसरा चेहरा दिसला, आज मी छान खळखळून हसलो, श्वास व्यवस्थित घेतोय, परमेश्वरा तुझे अनंत आभार आहेत. ही अशी कृपा आहे ना, तू माझ्यावर जरूर ठेव. ही सवय जर आपण लावून घेतली ना तर निगेटिव्ह विचार जागीच ठार होऊन जातील, त्यांना अजिबात वावच मिळणार नाही. म्हणून देवाचं नामस्मरण करा, त्यातच खरं सुख आहे ना. जर तुम्हाला वेळ भेटेल ना तर तीर्थयात्रेला जा, पायी दिंडी करा, पायी वारी करा, म्हणजे त्यातच खरं सुख आहे ना. मग बघा तुमचं मन निगेटिव्ह पॉझिटिव्ह होऊन जाईल. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या संगतीमध्ये आपण बदल करायला हवा. आपण ज्याच्या संगतीत राहतो ना तशीच आपली विचारसरणी होत असते. म्हणजे वाईट बोलणारे, सतत कुरकुर करणारी लोक आपल्याला खचवतातच ना. अशा लोकांसोबत राहिलं ना की मन खचून जातं. त्याऐवजी सकारात्मक लोकांच्या संगतीमध्ये राहा. ज्यांचं बोलणं ऐकलं की मनात ऊर्जा येते ना, तीच लोकं आपलं जीवन सुसह्य करतात. म्हणजे नेहमी चांगलं बोलणारी, पॉझिटिव्ह बोलणारी संगत हवी ना. म्हणजे वाईट संगत म्हणजे विहिरीतलं खारं पाणी आहे, त्यात गोड काही राहतच नाही. सतत निंदा नालिस्ती करणारे, चांगल्यातून वाईटच शोधून काढणारे, म्हणजे हे त्रासदायक लोक आहेत ना, आयुष्यात विषाप्रमाणे असतात. म्हणूनच संगत काळजीपूर्वक आपण निवडायला हवी. मग ते निगेटिव्ह विचार जवळच येणार नाहीत. पण आपण मात्र तसं करतो का बरं? कारण आपल्या जीवनामध्ये स्वार्थ साधायचा असतो. जरी वाईट संगत असेल ना, पण त्या वाईट संगतीतून आपल्याला फायदा होणार असेल, धन मिळणार असेल, पैसा मिळणार असेल, तर आपण ते वाईट संगत तशीच ठेवत असतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना, या क्षणिक पैशामुळं तुझ्या जीवनातील पूर्ण सुख निघून जाणार आहे. पण ते मनुष्याला कळतं का बरं? कधीच कळत नाही.
म्हणून मनुष्याने आहे ना स्वतःशी गप्पा मारायला हव्या, म्हणजे स्वतःशी गप्पा मारायला शिकायला हवं. मनात विचार आले ना की त्यांच्याशी थेट बोला. परिस्थितीमुळं मनात सतत वाईट विचार येत असतील, मात्र तुम्ही तुमच्या मनाला सकारात्मक विचार करण्याची सवय जर तुम्ही लावून घेतली तरी आलेल्या विचारांना तुम्ही तुमच्याच समजवण्यांना हरवू शकता. म्हणून स्वतःशी बोला, हा वेडेपणा अजिबात नाही, तर हे मनाला समजवणं आहे. आपलं होतं काय की आपण स्वतःच्या मनाशी कधी बोलत नाही, फक्त दुसऱ्याच्या मनाचा विचार करत असतो. मग आपल्या मनाचं काय? म्हणून आपण स्वतःच्या मनाशी सुद्धा बोलायला हवं. आपण लहान मुलांना कसं समजावतो ना, अगदी तसंच मनाला सुद्धा समजावा. सांगा त्याला भविष्य अजून आलं नाही, मग त्याची चिंता कशाला बरं? नीट समजावलं ना की आपलं मन सुद्धा ऐकायला लागतं, शांत होतं. त्याला पॉझिटिव्ह राहू द्या, प्रयत्न करायला काय हरकत आहे बरं? एकदा सवय लागली ना की वाईट विचार आपोआप कमी होऊन जातील. जर तुमच्या जीवनामध्ये सर्व काही करून वाईट विचारांमधून पिच्छा सुटत नसेल तर दुसऱ्यांना जमेल तशी मदत करून पहा, काय चमत्कार होतोय तो पहा. म्हणजे गरजवंतांना जर मदत केली ना की मन प्रसन्न होतं. प्रत्येक वेळी मदत म्हणजे पैशांचीच नव्हे, तर एखादा व्यक्ती दुःखी असेल त्याचे चार शब्द ऐकून घ्या, काही होणार नाही, त्याला तुम्ही समजावा, टेन्शन घेऊ नकोस असं जरी म्हणालात ना तरी खूप मोठं झालं. कोणाला हसून नमस्कार करा, ही देखील सेवा आहे. कुणाला पाण्याचा ग्लास दिला ना तरी ते पुण्य लाभतं. म्हणजे सेवेतून मिळणारा आनंद आहे ना तो खूप मोठा असतो. एखाद्याला बसायला जागा द्या, जमत असेल, शक्य असेल तर पैशाची सुद्धा मदत करा. मग बघा, ही निगेटिव्ह विचारांना, या वाईट विचारांना जागाच मिळणार नाही. म्हणजे थोडंसं दुसऱ्यासाठी जगायला शिका. दुसऱ्यासाठी थोडं जगलात ना की मनावरचा काळा ढग हळूहळू नाहीसा होऊ लागतो आणि एक वेगळं समाधान निर्माण होतं. म्हणजे मनुष्यानं आहे ना नुसतं घर घर करून चालतं का बरं? कधी कधी निसर्गामध्ये वेळ घालवा. हा निसर्ग हा सर्वात मोठा डॉक्टरच आहे ना. मनात वाईट विचार येत असतील ना तर एकदा डोळे उघडे ठेवून निसर्गाकडे शांतपणे पहा. तो तुम्हाला न बोलता कवेत घेईल आणि तुमची समजूत सुद्धा घालेल. जवळपास झाडं असतील ना तर त्यांना स्पर्श करून तुमच्या मनातल्या मनामध्ये तुमचे सगळे विचार घडाघडा बोलून मोकळे व्हा.
बघा, तुम्हाला कोण्या एका वयस्कर व्यक्तीनं समजवल्याप्रमाणे आभास होईल. शेतामध्ये जा, झाडाखाली बसा, आकाशाकडे पहा, पक्ष्यांकडे पहा, मनाला शांतता निर्माण होते. म्हणजे हे तुम्ही सर्व काही केलं ना तर तुमच्या जीवनातले निगेटिव्ह विचार जणू काही वाऱ्यासोबत उडून जातील. गावात आपण पाहतो ना, वयस्कर माणसं झाडाखाली बसतात, गप्पा मारतात, त्यांची चिंता कमी होते, ते निसर्गाशी जवळीक ठेवून असतात. आपणही जुन्या मार्गाने जाऊन पाहूया. रोजच्या कामामध्ये गडबडीमध्ये आपण निसर्गाला पूर्णपणे विसरलेलो आहोत ना. पण निसर्ग म्हणजे आईसारखा आहे, आळगत कुशीत घेणारा. आईच्या कुशीत वाईट विचार येतात का बरं? अजिबात नाहीत ना. मग असंच निसर्गाच्या कुशीमध्ये आहे. हे निगेटिव्ह विचार कधीच उरत नाही. काही सुचत नाही तर गाणी ऐका, संगीत ऐका, अभंगवाणी ऐका, manache shlok ऐका, दासबोध वाचा. जसं बाळ रडलं ना की आई अंगाई गाते आणि ते बाळ शांतच होऊन जातं ना, तसंच संगीतानं मनही शांत होतं. पूर्वी गावामध्ये लोक कीर्तन भजन ऐकायला जात असत, त्याच मागे हेच कारण होतं ना. तेवढ्या वेळेसाठी का होईना माणूस आपली चिंता काळजी विसरून जायचा. पण आजच्या जर पिढीचा विचार केला, गावामध्ये जर कीर्तन असेल तर त्या कीर्तनाला किती माणसं जमतात बरं? जेमतेम दहा वीस माणसं असतात. हे का हो, हे झालेलं का आहे बरं? कारण आपली अधोगतीही आहे. जरा आपण अशा कीर्तनाला बसलो जिथे भगवंताचं नामस्मरण चालू असेल तिथे आपलं मन स्थिरावतं ना. जर आपलं मन स्थिरावलं ना तर तिथे नक्कीच बसावं. आपल्या कानांना दोन शब्द हे श्रवण करावं, म्हणजे तेच महत्त्वाचं असतं ना. ती वेळ तेवढी टळली ना मग त्या समस्येचं गांभीर्य थोडं कमी होतं. बघा, तुम्ही जुने काही प्रॉब्लेम जर आठवले ना की आपल्याला वाटतं ना उगाच आपण पॅनिक झालो आपण, म्हणून टेन्शन घेऊ नका. आपला आवडतं अभंग लावा, मनावरचा ताण हलका होईल. कधी भक्तिगीता ऐका, कधी हलकी फुलकी गाणी ऐका, म्हणजे जे तुम्हाला आवडेल ना ते मनाला जे भिडतं ते तुम्ही ऐका. म्हणजे बघा तुमच्या जीवनातले हे निगेटिव्ह विचार कसे निघून जातील.
पुढची गोष्ट म्हणजे आपण रोज ब्रह्ममुहूर्तावर करतो ते ध्यान आणि श्वसन आहे ना, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे डोळे मिटा, हळूवार श्वास घ्या, श्वासावर लक्ष केंद्रित करा. रोज पाच मिनिटे रोज करा. हळूहळू तुमच्या जीवनामध्ये हा वेळ वाढवा, मन शांत होऊन जाईल. जसं पाणी शांत झालं ना की त्यात प्रतिबिंब दिसतं, तसं मन शांत झालं की त्यात आपले विचार स्पष्ट दिसू लागतात. म्हणजे आपली समस्या नेमकी काय आहे हे लक्षात जर येईल ना, आपण तेवढ्यावरच न थांबता त्यावर काय आपण उपाय करू शकतो येथेही लक्ष केंद्रित होतं. म्हणजे ध्यानानं निगेटिव्ह विचार ओसरतात ना. म्हणजे नामस्मरण करा, मनाला निवांत ठेवा. बघा, एकदा तुम्ही करून पहा, नक्कीच काही दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. हे वाईट विचार आहेत ना, हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग आहेत, त्यातून कोणीही सुटत नाही. पण त्यांना कायमची मनामध्ये जागा द्यायची की बाहेर हाकलून टाकायचं हे पूर्णपणे आपल्याच हातामध्ये आहे ना. म्हणजे मन हलकं झालं ना की शरीरही निरोगी राहतं. आपण निरोगी की घरात आनंदही टिकतो आणि प्रसन्न मनानं खरा आनंदी संसारसुद्धा होतो ना. म्हणजे सोडून द्या त्या वाईट विचारांना, नाहीतर तेच तुम्हाला खाऊन टाकतील ना. जीवन खूप सुंदर आहे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुख आहे. मन स्वच्छ ठेवा, विचार चांगले ठेवा. आणि आज आपण केलेली चर्चा आहे रोजच्या आयुष्यामध्ये अवलंबून पहा. चर्चा यासाठी म्हणालो की ऐकताना स्वतःच्या मनाशी बोलतच होता ना की तुम्ही म्हणाल की हे एवढं सोपं आहे का बरं? व अगदी हे सोपं आहे, कारण आज आपण निरूपण अजिबात ऐकत नाहीत, या आपण चर्चा करत आहोत. कधी कधी होतं काय की कधी कधी एखाद्याला सांगितलं ना की चला निरूपण ऐकायला चला, निरूपण श्रवण करायला चला, कीर्तन श्रवण करायला चला, तर मनुष्य अगोदरच निगेटिव्ह होतो, अगोदरच नकार देतो की ते आपल्याला सांगतील मग आपण ते करायचं, हे अजिबात मला पटणार नाही. पण एखाद्याला सांगितलं ना चला आपण इकडनं फिरून येऊ, लगेच तो तयार होतो. म्हणून या मनाचं सुद्धा तसं आहे की त्याला चांगल्या गोष्टी आवडत नाहीत. म्हणून अगोदर भगवंताचं नामस्मरण या मुखामध्ये घ्या, आपोआप त्याला सर्व आवडायला लागेल. कारण या वाईट विचारांचा जोर तेवढाच आहे ना जितका आपण त्यांना देतो. म्हणजे मनात दार त्यांना उघडलं ना की ते आत येऊन बसत असतात. म्हणून त्यांच्यासाठी दार बंदच करा की ते बाहेरच उभे राहतील. आपण रोज घर झाडतो ना, त्याला स्वच्छ करत असतो, पण मन झाडायला विसरतो. ही मनातली धूळ म्हणजे हे निगेटिव्ह विचारांचं जाळच आहे ना. म्हणजे झाडलं नाही तर ते साचत राहतं. म्हणजे इतकं सुंदर जीवन आहे ते आपल्याला जगायला मिळालंय ना, ते अधिक सुंदर बनवा. आपल्याच हातात आहे ना. म्हणजे आनंदी राहायचं की कुरकुरत जगायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे विचारांवर विजय जर मिळवला ना तर आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे वाईट विचार इथेच थांबवा. सकारात्मकतेनं मन फुलवा, मन प्रसन्न करा. हे जग खूप सुंदर आहे. घरात प्रेम असेल ना तर मनात शांती मिळेल, तरच जीवनात समाधान मिळेल. अजूनही वेळ गेलेली नाही. जीवनामध्ये आहे ना हा परमानंद नक्की आहे, पण त्या परमानंदाला स्थिर करण्यासाठी भगवंत रूपे नामस्मरण या मुखातून सुरुवात करा. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.